साहेब, आता गोकुळाष्टमी निमित्त आज आपली म्हणजे तयारी कसं आहे आणि आपण काय काय कार्यक्रम आयोजित केले आहेत?
आमची तयारी मुंब्रादेवीपासून, मुंब्रादेवीची पहिली भांडी फोडतो आम्ही. मुंब्रादेवीच्या नंतर शंकर मंदिर, मग दर्गा गल्ली, दर्गाची इथून मग आम्ही सुरुवात करतो. मग तसा येऊन येऊन सम्राटनगर आहे, सगळं म्हणजे जसं येऊन कोळीवाडा, बाजार, दत्तूवाडी इथपर्यंत होतं. मग तिथून आम्ही परत घरी जातो.
आणि काही दुसरे काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत का याच्या व्यतिरिक्त?
कार्यक्रम खाली आमचा मुंब्र्यामध्ये एकच सण होतो, जो पिढी ते पिढी चालू आहे आमचं, दादा नाना दादापासून तो आम्ही करत आलो.
Bye sir.
जय श्रीकृष्ण. ही परंपरा कित्येक अनेक वर्षापासून सुरू आहे. मुंब्रा विभागातून एकच पथक निघते, ते म्हणजे हनुमान आखाडा. ही परंपरा नानादादा भगत असल्यापासून, म्हणजे आमचे आजोबा होते, आमचे सर्वांचे भगत कुटुंब तसेच किने कुटुंबांचे आजोबा होते नानादादा भगत, त्यांच्यापासून ही परंपरा सुरू आहे. आणि मुंब्र्यातून मुंब्रादेवी ते पुरा मुंब्राभर ही एक मुंब्राभरात त्यांची मिरवणूक निघते आणि आपण पाहू शकत असेल कसे राधाकृष्ण, कंस असे सर्व सर्व या पथकामध्ये निघतात.